झपाट्याने वजन कमी करण्यासाठी झटपट अशी दुधी भोपळ्याची कुकरमधली आपण भाजी बनवणार आहोत. तीही अगदी टेस्टी आणि वाटणारही नाही वेट लॉससाठी खातोय. चला तर मग बघूयात काय सामग्री लागणार आहेत. इथे एक दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याची अशी साल काढून घ्यायची, असं चिरून घ्यायचा आणि मधून अशा बियाही काढून घ्यायच्या व्यवस्थित. याच्या सगळ्या बिया काढून झाल्यानंतर दुधी भोपळा अगदी बारीक चिरून घ्यायचा. चिरून घेतल्यानंतर एक टोमॅटो घ्यायचा, टोमॅटोही मस्त असा बारीक चिरून घ्यायचा. कांदा घ्यायचा छोटा, तोही बारीक कट करून घ्यायचा. कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घ्यायची. एक वाटी घ्यायची, त्यात एक मुठभर एवढी चण्याची डाळ घालायची आणि 10 मिनटं भिजत ठेवायची. कुकर ठेवायचा, कुकरमध्ये 1 चमचा तेल ॲड करून घ्यायचं, मोहरी घालायची, जिरे घालायची, खमंग अशी याची फोडणी तयार करून घ्यायची, हिंग घालायचा, कढीपत्ता घालायचा, कांदा घालायचा आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा, अगदी असा धूर निघेपर्यंत. टोमॅटो ॲड करून घ्यायचे आणि टोमॅटोमुळे कांदाही चांगला शिजला जातो. मस्त असं सगळं मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं. घाटी मसाला घरगुती आहे, हा 1 चमचा घातलेला आहे. धनाजिरा पावडर घातलेली आहे. दुधी भोपळा ॲड करून घ्यायचा. या मसाल्यांमध्ये मस्त मिक्स करून घ्यायचा. चण्याची डाळही ॲड करून घ्यायची आणि दुधी भोपळ्याच्या वर येईल इतकं पाणी घालायचं. एक गुळाचा खडा घालायचा, आवडत असेल तर घाला, नसेल तर राहू द्यात. मीठ घालायचं चवीपुरतं, पाणी घालायचं, 1 चमचा जाडं भरडं शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, झाकण लावायचं आणि 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. दुधी भोपळा शिजायला फार वेळ नाही लागत. कुकर थंड झाल्यानंतर मस्त अशी चमचमीत वेट लॉससाठी लागणारी भाजी आपली रेडी आहे. चला प्लेटिंग करून घेऊयात. प्लेटमध्ये अशी मस्त सर्व करायची, गरमागरम भाकरीसोबत खायची. अगदी झपाट्याने याने वजन कमी होईल ही माझी गॅरंटी. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाय.